अस्तित्व OTPT association यांच्या माध्यमातून भव्य दिव्य असं शिबिराचं आयोजन आज काटदरे हॉलमध्ये करण्यात आलेलं आहे. अक्षरशः 35 डॉक्टरांची एकत्रित अशी ही टीम आहे आणि जर आपण इथे बघितलं तर प्रचंड असा प्रतिसादही मिळत आहे. आपल्यासोबत इथे सर्व डॉक्टर्स आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आज नेमकं हे शिबिर कशाचं आहे, इथे काय ट्रीटमेंट देण्यात येणार आहे ते सुद्धा आपण बोलणार आहोत. तर डॉक्टर कदम आपल्यासोबत आहेत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
तर कशी माहिती द्याल दर्शकांना, आज कशाचं शिबिराचं आयोजन केलं आहे?
अस्तित्व OTPT असोसिएशनतर्फे फिजिओथेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी शिबिर हे आपण आता बदलापूरकरांसाठी आयोजित केलेलं आहे. बदलापूरकरांची वाढती लोकसंख्या आणि त्याचबरोबर वाढता डॉक्टरांचाही आमचा वर्ग की फिजिओथेरपिस्ट आणि ऑक्युपेशनल थेरपिस्ट पाहता आम्हाला एक सेंट्रलाइज सिस्टम करण्याची एक आवश्यकता वाटू लागली की काही सिनियर मोस्ट थेरपिस्ट आहेत जे बदलापूरमध्ये बऱ्याच वर्षापासून प्रॅक्टिस करतात, तर ते आहेत. आमच्या टीमसोबत आम्ही सगळ्यांनी मिळून असा विचार केला की एक सिस्टम प्लॅन आउट करूया आणि त्यानुसार आज आम्ही ठरवलं होतं की एक मोठा फिजिओथेरपीचा कॅम्प हा बदलापूरकरांसाठी आयोजित करूया. आणि तसाच आम्ही जसा आम्ही विचार केला होता, सकाळपासून जवळजवळ 200 ते 250 लोकांचा रिस्पॉन्स इथपर्यंत आला आहे की ज्यांना इथे ट्रीटमेंट देण्यात आलेली आहे, ज्यांच्यावर विविध वयोगटातील, मग ते पेशंट असू दे, लहान असू दे, तिथपासून ते वयस्कर अगदी 90 वर्षांच्या आजी असतील तिथपर्यंत आपण इथे ट्रीटमेंट केलेलं आहे आणि त्यांच्या बऱ्याचशा दुखण्यांवर आपण इथे उपचार केलेले आहेत. इथे जसं जसं म्हणतोय की जी गरज आपण इथे ओळखली त्यानुसार दुखण्यांवर फोकस करण्यापेक्षा जास्त की निरोगी राहणं, हेल्दी राहणं याच्यावर आपण जास्त भर देतोय. आणि इथून पुढे बदलापूरकरांना आम्ही आव्हान करतोय की जवळच्या कोणत्याही फिजिओथेरपी किंवा ऑक्युपेशनल थेरपिस्ट क्लिनिकमध्ये जा तुम्ही, तुम्हाला जो काही त्रास असेल त्यांच्याकडून तुम्ही तुमच्या शंकांचं निरसन करून घ्या, कुठलाही संकोच मनात बाळगू नका. आणि आजचा हा जो कॅम्प आहे हा फक्त तुमच्यासाठीच आहे, दिवसभरात आहे, रात्री 8 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथे येऊन ह्या कॅम्पचा बेनिफिट घ्यावा.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिजिओथेरपी, तर नेमकं काय असणार आहे, कोण सांगेल?
बोलू? फिजिओथेरपीमध्ये जनरली आपण काय करतो की व्यायामाचे प्रकार असतात, काही मशीनद्वारे आपण उपचार करतो आणि मेनली तर असं असतं की जे शरीरामध्ये आपले त्रास आहेत ते आपण बिना औषधी किंवा गोळ्या न देता त्याला आपण उपचार करतो.
ओके. म्हणजे जसं की आपण बघितलं की भरपूर वेळेला आपण मेडिकलमध्ये वगैरे जाऊन गोळ्या घेऊन त्याच्यावरती उपचाराचा प्रयत्न करत असतो, तर तसं न करता आपण इथे येऊन सुद्धा बरोबर,
दुखण्यासाठी मेनली कसं दुखण्यासाठी, आणि आता तर फिजिओथेरपीमध्ये खूप ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आलेले आहेत, तर ते दुखण्यापर्यंत सीमित नाही आहे.
अगदी बरोबर,
तर तुमच्या जास्तीत जास्त कोणत्याही आजारापर्यंत आपण जाऊन ती फिजिओथेरपी ट्रीटमेंट घेऊन पेशंटला उपचार देऊ शकतो. आपण शस्त्रक्रिया ज्या आहेत, आता जसं लिगामेंट इंजुरी असतात, तर ते खूप जर हाय लेवलची असेल, ग्रेड 4 किंवा कम्प्लीट टिअर असेल, तर त्याला आपण शस्त्रक्रिया सजेस्ट करतो किंवा ऑपरेशन सजेस्ट करतो.
बरोबर,
तर त्याच्या आधीची रिकव्हरी जर असेल तर ते फिजिओथेरपीद्वारे ती आपण करू शकतो की ऑपरेशन अवॉइड करू शकतो असं.
बरोबर.
तर सर, कसा आहे प्रतिसाद, कसा आहे, कसे लोक जे आहेत, कसे येतं प्रतिसाद कसा आहे?
सकाळपासून उत्तुंग प्रसाद मिळालेला आहे. 200पेक्षा अधिक लोक पेशंट नागरिकांनी इथून फायदा याचा घेतलेला आहे. असं नाही की मोठ्या लोकांसाठीच आहे, लहान मुलंसुद्धा नालासोपारा, कर्जत याकडून सर्व पेशंट आलेले आहेत, लांबून लांबून पेशंट आलेले आहेत इथे.
काय वाटतं, कोणत्या समस्या जास्त दिसत आहेत लोकांमध्ये सध्या?
मोस्टली लोकांना जे आहे ते सांधेदुखी, गुडघेदुखी वगैरे, याबरोबरच लहान मुलांचे पण काही प्रॉब्लेम आहेत, ते सर्व प्रॉब्लेम घेऊन इथे आलेले आहेत सर्व नागरिक.
आणि साधारण किती वाजेपर्यंत कॅम्प असणार आहे मॅम आज?
रात्री 8 वाजेपर्यंत हा कॅम्प आहे आणि बदलापूरमध्ये पहिल्यांदाच आपण हा कॅम्प केला आहे. पण आता जे आम्हाला रिस्पॉन्स भेटला आहे त्याच्याने आम्ही असं हे करतोय की एव्हरी इयर तरी आम्ही ट्राय करणार की असे कॅम्प्स हो आणि सगळ्या बदलापूरकरांसाठी हे युजफुल व्हावं, हे आमचं फक्त असणार आहे.
छान. तर जसं की आपण बघितलं की अस्तित्व याच्यामध्ये 35 डॉक्टरांची टीम आहे, त्याच्यामध्ये मोलाचा वाटा महिलांचा सुद्धा आहे. खरंच गर्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी. मॅडम, काय बोलाल, शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कसा आहे प्रतिसाद, काय बोलाल?
मला तर खूप असं वंडर वाटत आहे, कारण सकाळी 10 वाजतापासून आम्ही स्टार्ट करणार होतो, पण 10च्या आधी 9 वाजतापासूनच पेशंट येऊन बसले होते. आणि मला असं वाटलं की माइट बी लहान मुलं जे आहेत, लहान मुलांना एवढ्या उन्हामध्ये कसं काय घेऊन येतील, तरीही लांबून लांबून पेशंट मुलांना घेऊन येत आहेत आपल्या मुलांना दाखवण्यासाठी की काय प्रॉब्लेम आहे.
बरोबर, चालेल.
तर मला खूप आनंद होतोय की म्हणजे सकाळपासून आम्ही कंटिन्यू बिझी आहोत, खूप सारे पेशंट आणि मुलं पण येत आहेत इथे शिबिराचा लाभ घेण्यासाठी.
छान. काय बोलाल डॉक्टर, कसं वाटतं?
सकाळपासूनचा लोकांचा प्रतिसाद बघून खूप हुरूप आलाय आणि अजून लोकांनी याचा उपयोग करून घ्यावा असं मला वाटतंय. 8 वाजेपर्यंत आम्ही आहोत. जेवढे लोक आम्हाला अप्रोच करू शकतील तेवढ्यांनी नक्कीच करावं.
मोफत ठेवण्यात आलेलं आहे, काय बोलाल?
मोफत ठेवण्याचा हेतू एकच होता की सगळ्यात जास्त बदलापूरकरांपर्यंत आम्हाला पोचायचं होतं, अवेअरनेस करायचा होता जास्तीत जास्त की फिजिओथेरपी काय आहे, जसं आता सगळ्यांनी सांगितलं, आणि ऑक्युपेशनल थेरपी काय आहे. या दोन्ही फील्ड वेगळ्या वेगळ्या जरी आहेत तरी त्यांचा कुठेतरी ताळमेळ आहे, ज्याचा हेतू एकच आहे की जे रुग्ण आहेत, जे मुलं आहेत, जे मोठे वयस्कर लोक आमच्याकडे येतात त्यांना बरं करणं, त्यांना त्यांच्या रुटीन लाईफमध्ये आणणं, जे आम्ही एक क्वालिटी द्यायचं काम ह्या अनुषंगाने आम्ही करतोय आणि ह्याच्यामधूनच लोकांना एक जास्त बेनिफिट देण्याचा समाजासाठी आमचा हा हेतू राहील. आणि इथून पुढे जसं आता मॅडमने सांगितलं, वर्षभरातून दर 3 महिन्यातून जसं जसं गरज असेल, जसं जसं प्लॅनिंगनुसार चालेल त्यानुसार आम्ही लोकांसाठी काम करण्याचं एक काय म्हणतो आम्ही एक हातामध्ये तसं ही इच्छा ठेवली आहे की करायचं आणि ते चालू ठेवणारच आहे. Okay, thank you.
Doctor म्हणजेच देवाचा दुसरा रूप असतं.
पण आपल्याला ते आज इथे प्रत्यक्षरित्या बघायला मिळत आहे. जर तुम्ही मागे बघितलं तर सकाळपासूनच गर्दी आहे आणि आता सुद्धा काही पेशंट आपल्याला दिसत आहे. तर आताच डॉक्टरांनी सांगितलं की लांबून लांबून पेशंट इथे आले, नालासोपारावरून सुद्धा पेशंट इथे आलेले आहेत. तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूपच बरं वाटतंय. एक उदाहरण सांगायचं झालं तर एक वयस्कर आजी आल्या होत्या, रिक्षातून 2 जण पकडून घेऊन आले होते आणि असं सांगत नाही की एका सेशनमध्येच त्यांना खूप बरं वाटलं, पण त्यांच्या चेहऱ्यावर जे ट्रीटमेंट नंतरचा जो आनंद होता तो आम्हाला खूप हुरूप देणारा होता आणि ज्याच्यामुळे पुढचं काम आमचं खूप सोपं झालं. जरी सकाळपासून आम्ही इथे काम करत असलो तरी कोणाच्याही चेहऱ्यावर ताण तुम्हाला इथे दिसणार नाही.
नाही दिसत आहे, बरोबर.
आणि आम्ही अजूनही पुढे एक्सपेक्टेड आहे की मॅक्झिमम नंबर ऑफ पेशंट लोक बदलापूरमधली इथे येऊन या संधीचा फायदा घेणार आहेत.
तर तुम्ही सुद्धा नक्कीच या, मोफत इथे उपचार सुरू आहेत. आता आपण या साईडला जाऊया आणि बघूया. तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आपण काटदरे हॉलमध्ये आपण आता आलेलो आहोत आणि खूप छान असा उपक्रम आपल्याला इथे दिसतो आहे. अस्तित्व OTPT association यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या मोफत फिजिओथेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी शिबिरमध्ये आपण सध्या आता आहोत. आज 2 मार्च रोजी हे शिबिराचं आयोजन सकाळी 10 वाजेपासूनच सुरू झालेलं आहे, ते रात्री 8 वाजेपर्यंत असणार आहे. जर इथे आपण बघितलं तर पेशंट आपल्याला दिसत आहेत, वयस्कर मंडळींपासून तरुण पिढी सुद्धा आहे, त्याचबरोबर लहान मुलं सुद्धा इथे आहेत. तर प्रत्येक ठिकाणी आपले डॉक्टर आणि थेरपिस्ट आहेत.
हो, आता इथे आपण 12 बेड्स अवेलेबल करून दिलेत लोकांसाठी आणि 12 बेडवर एक सिनियर फिजिओथेरपिस्ट किंवा ऑक्युपेशनल थेरपिस्ट असेल, त्याला अकंपनिंग एक ज्युनियर फिजिओथेरपिस्ट असणार आहे, अशी टीम असणार आहे. ज्या लोकांना मशीन्सची गरज आहे, ज्यांना दुखणं त्यांचं कमी करायचं आहे, त्यांना आम्ही मशीन्स प्रिफर करतोय. अदरवाईज बाकी बराचसा क्राऊड असा आहे ज्यांना आम्ही एक्सरसाइज किंवा होम प्रोग्राम देण्याचा प्रयत्न करतोय. आणि इथून पुढे जर त्यांना काही गोष्टीची गरज लागली तर असोसिएशनतर्फे किंवा ते कोणत्याही जवळच्या जिथे राहत आहे तिथल्या आसपासच्या जवळच्या क्लिनिकमध्ये जाऊन त्यांचं पुढचे उपचार घेऊ शकतात.
नक्कीच. जर आपण इथे बघितलं तर सर्व उपचार त्यांच्यावरती आता सध्या सुरू आहे आणि अतिशय काळजीपूर्वक काळजी घेण्यात येत आहे इथे सर्वच पेशंटची. मॅडमला विचारूया इथे. नमस्कार मॅम, कसं वाटतंय, म्हणजे रिलॅक्सिंग वाटतं आहे पेशंटला आल्यावरती, तर काय बोलाल?
नमस्कार. पेशंट जेव्हा इथे येत आहेत फर्स्ट टाइम, त्यांना फिजिओथेरपीबद्दल ॲक्च्युली माहीतच नाही की ट्रीटमेंट काय घ्यायची आणि मला हा त्रास होतो तर मी कुठे जाऊन ट्रीटमेंट घेऊ आणि नक्की कोणाकडे जाऊन घेऊ आणि त्याच्यावरती कोणता चांगला उपचार राहील.
बरोबर.
एकतर आम्ही मेडिसिनवर जाऊ, डायरेक्ट सर्जरीवरती जाऊ, खूप प्रमाणात त्रास होतोय तर की आम्ही बिना सर्जरीची कुठली तरी ट्रीटमेंट घेऊ. जेव्हा ते इथे येत आहेत, आम्ही त्यांना कन्सल्ट करतोय, तेव्हा आम्हाला कळून येतं की आम्ही खूप चांगलं आता सध्या काम करत आहोत की ॲटलिस्ट त्यांना एक सांगू शकतो की अशी अशी ट्रीटमेंट आणि आपण ही अशा अशा प्रकारे त्याच्यावर उपचार घेऊ शकतो म्हणून. त्यामुळे खूप छान आणि प्रोत्साहन पण खूप चांगला भेटलेला आहे आम्हाला. सगळे पेशंट येत आहेत, ट्रीटमेंट घेत आहेत.
छान वाटलं.
मस्त. व्हीलचेअर कोणाची?
Doctor
ठीक आहे, बघूया.
Doctor Rahul Chaudhari sir, orthopaedic surgeon.
Doctor Rahul Chaudhari sir आहेत, ऑर्थोपेडिक.
ठीक आहे. तर डॉक्टर राहुल चौधरी साहेब आपल्यासोबत आहेत आता, त्यांच्याशीही आपण डॉक्टरांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार, welcome. सर्व बदलापूरचे ऑर्थो जे फिजिओथेरपिस्ट OT and PT यांनी खूप मोठा उपक्रम केलेला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. अराउंड 250 to 300 patient सकाळपासून आतापर्यंत झालेले आहे. आता दुपारी जे आहे थोडं गरमीमुळे थोडं शांती घेतलेली मला वाटतं पेशंट लोकांनी.
हो,
4 नंतर परत मला अपेक्षित आहे की आपल्याला, मला वाटतं की बऱ्यापैकी रिस्पॉन्स भेटेल अजून.
येस सर, येस.
संध्याकाळी सर किती वाजेपर्यंत? अराउंड 8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत सगळे पेशंट्सला एनी टाईम ओपन आहे. तर आणखी भरघोस प्रतिसाद भेटावा तुम्हाला सगळ्यांना. कॉंग्रॅच्युलेशन आणि अभिनंदन परत सगळ्यांना.
धन्यवाद डॉक्टर. तर आपण जर इथे बघितलं तर अजूनही म्हणजे जे पेशंट आहेत ते येत आहेत, काही पेशंट लांबून आलेले आहेत. आपण एक मॅडम आहे तिथे, त्यांच्याशी थोडा संवाद साधूया. तर इकडे जरी आपण बघितलं तरी सुद्धा इकडे अजूनही पेशंट आहेत. नमस्कार मॅम, कुठून आलात आपण?
आम्ही बदलापूर.
बदलापूरमधून. कोणाला दाखवायचं होतं?
मुलांना.
कसं वाटलं शिबिरात आल्यावर?
आम्ही आता
आत्ताच आलेला आहात. तर आपण बघितलं तर आता लोकांना अवेअरनेस होतो आहे आणि इथे लोक येत आहेत, पेशंट येत आहेत.
डॉक्टर भरत सर.
नमस्कार डॉक्टर भरत, तर काय बोलाल?
हे OTPT म्हणजे फिजिओथेरपीवाल्यांनी चांगला एक नवीन स्टार्टअप केलेला आहे बदलापूर ईस्टमध्ये आणि सोबत आमच्या स्फूर्ती हॉस्पिटलला पण जॉईन अप करून त्यांनी हे केलेलं आहे. So I would like to say best of luck to them.
छान का स्फूर्ती हॉस्पिटल बोलले.
हां,
छान. तर जर आपण इथं बघितलं तर हे सुद्धा हॉस्पिटल इथे सहकार्य आहे आणि बोलाल यांच्याबद्दल.
स्फूर्ती हॉस्पिटलतर्फे आपल्या इथे सकाळपासून ब्लड प्रेशर आणि पल्स ऑक्सिमीटर ठेवून सॅच्युरेशन आपण चेक करतोय. काही पेशंट्सला ज्यांना खरंच गरज आहे ते आपण डिसाईड करून ECG सुद्धा करण्यात येणार आहे.
छान.
ओके, तर असा हा वेगळा काउंटर इथे आहे आपल्या कॅम्पमध्येच.
खरंच एक बदलापूरकरांसाठी फायदेशीर असा हा कॅम्प आहे आणि कन्सल्टंट जे की सगळ्यात महत्वाचं असतं की सगळ्यात पहिले पेशंटला काय क्युरी आहे, त्यांना काय त्रास होतो आहे ते जाणून घेणं खूप महत्वाचं असतं. तर ती परफेक्ट अशी कन्सल्टंट इथे देण्यात येत आहे आणि त्याच्यावरती उपचारही करण्यात येत आहे. तर मग तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कशा असतील तेही नक्की सांगा आणि एकदा इथे नक्की या जर तुम्हालाही काही त्रास असेल तर, कारण इथे जर आपण बघितलं तर संपूर्ण डॉक्टरांची टीम स्वतः लक्ष देते आहे आणि तुमच्या सोबत असणार आहे. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
पुन्हा एकदा आपण कुठे आलेलो आहे ते सांगूया. काटदरे हॉलमध्ये आपण आलेलो आहोत. अस्तित्व OTPT association यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरमध्ये आपण आलेलो आहोत. अजून डॉक्टर्स आहेत आपल्यासोबत इथे. नमस्कार डॉक्टर, काय बोलाल, कसा प्रतिसाद आहे?
हॅलो. खूप सुंदर प्रतिसाद आहे. जेवढं आम्हाला एक्सपेक्टेड होतं त्यापेक्षा जास्तीचा प्रतिसाद आलेला आहे. आतापर्यंत अर्धाच दिवस झालेला असून आम्हाला एवढा आलेला आहे, म्हणजे आता जो अर्धा मेन बाकी आहे त्याच्यात अजून जास्तीत जास्त प्रतिसाद याची अपेक्षा आहे.
प्रतिसाद प्रचंड आहे, पण तरीही तुम्ही थकवा जाणवत नाहीये, याचं काय रहस्य असणार?
एवढा प्रतिसाद असताना, एवढा उत्साह असताना याच्यात थकवा येण्याची शक्यताच नाही.
तर खरंच डॉक्टर देवाचं रूप असतं, आज आपल्याला ते दिसतंय. एवढे पेशंट असताना सुद्धा एकाही डॉक्टरच्या चेहऱ्यावर आपल्याला थकान दिसलेली नाहीये, सगळे अतिशय आनंदी आहेत. तर तुम्ही या, तुमचे सगळ्या दुःखांचं निवारण इथे होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.